थोडी बंदूक सोन्याची, थोडी बंदूक सोनाराची, थोडी बंदूक सोन्याची, थोडी बंदूक सोनाराची, रावांनी केली संसार माझ्या सुखाचा. झाडावरून त्या झाडावर उडत होते पक्षी, झाडावरून त्या झाडावर उडत होते पक्षी, रावांचे नाव घेते सूर्यचंद्र साक्षी. नव्या नवरीचा आज उतरला साज, नव्या नवरीचा उतर आज उतरला साज, खऱ्या अर्थाने गृहिणी रावांची झाली आज. राम लक्ष्मण सीता तिघे निघाले वनी, राम लक्ष्मण सीता तिघे निघाले वनी, रावांचे नाव पडो सर्वांच्या कानी. संसार आमचा कसलीच नाही वाण, संसार आमचा कसलीच नाही वाण, म्हणजे आहेत रूपगुणाची खाण. मणिमंगळसूत्र हेच बायकांचे घेणे, मणिमंगळसूत्र हेच बायकांचे घेणे, रावांसाठी स्वीकारले टिंबटिंबचे घराणे. दाग नको दागिना नको, नको चंद चंद्रहार, रावांचे नाव हाच माझा अलंकार. परिसाच्या संगतीने झाले लोखंडाचे सोनं, रावांच्या कृपेने लाभले सौभाग्याचे छोटासा घरकुल, भुलभुलैया सामा घेते सर्वांना, छोटासा घरकुल भुलभुलैया सामा घेते सर्वांना, रावांची प्रेमळ साथ तृप्त करता मनाला. कवळ्या पावलांनी लागते वसंताची चाहूल, कवळ्या पावलांनी लागते वसंताची चाहूल, रावांच्या संसारात टाकते मी पाऊल.